नमस्कार श्रोते, नर्मदे हर. काल आपण पाहिलं तिवारी लॉजला आमचा मुक्काम होता भेडाघाटला. मोठाली शिवलिंग तुम्ही पाहिलीत किती सुंदर, तशी तिथं होती. ती म्हणे विकत नाही, ती येऊन लोकं भाव देतात पैसे आणि घेऊन जातात, पण अंदाज असतो लोकांना, असं कोणीतरी सांगितलं. पण असो, दुसऱ्या दिवशी पहाटे वीस तारीख वीस नोव्हेंबर पहाटे काकांनी सगळ्यांना लवकर उठवलं. आम्ही स्नानाला गेलो घाटावर. घाट अत्यंत प्रशस्त आहे. घाटावर शिवालय आहेत छोटी छोटी, उघड्यावर शिवपिंडी, नंदी असं, आणि पाणी भरपूर, अत्यंत स्वच्छ आणि खळखळतं पाणी, आणि पायऱ्या छान बांधलेला घाट की पायऱ्यांवर बसून आम्हाला स्नान करता आलं. अत्यंत सुंदर स्नान झालं. आणि एकूण त्या काळोखातसुद्धा जी जाणवत होती तिथली शोभा, ते बघितल्यावर वाटलं उजाडेपर्यंत इथेच थांबायला पाहिजे. एकदा लॉजवर गेलो तर परत येणार नाही. त्यामुळे आम्ही हट्टाने तिथे थांबून राहिलो उजाडेपर्यंत. आणि तिथलं निसर्ग सौंदर्य ते पाहिलं ना, डोळे दिपले. इथं मैयाचं पाणी अत्यंत स्वच्छ आहे आणि इतकं खळाळतं आहे ना, म्हणजे सपाट भागातच पण खूप खडक खडक आहेत मध्ये, आणि त्यामुळे ते सर्फसारखे अक्षरशः नजर ठरत नव्हती आणि तिथून हलू नयेसंच वाटत होतं. तरी काका आमचे म्हणाले की सध्या पुलाचं बांधकाम चालू आहे म्हणून कुठे पाणी अडवलं आहे, असं असताना एवढं होतं. पण एक गोष्ट झाली की त्या दिवशी मी कॅमेरा नेला नव्हता. कसा राहिला होता माहीत नाही, कारण इतर दिवशी मी कॅमेरा किंवा मोबाईल वेगळेपणी नेत नव्हतं, कारण कोणीच काही कॅरी करत नव्हतं आंघोळीला जाताना. पण आमची स्मिता होती ना, स्मिता बाळ, तिच्या मुलाने तिला एक मोठं जॅकेट दिलं होतं थंडीकरता. मुलं हल्ली वापरतात परदेशात आणलं, खूप खिसे त्याला वगैरे असं चेन पूर्ण लावायचं. तर त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या गोष्टी तिच्याकडे, ती आमची होल्डॉल होती अक्षरशः, की म्हणजे घाटावर न्यायचे दिवे, वाती, काड्यापेटी, उदबत्ती आणि माझा मोबाईल, कॅमेरा, अशा सगळ्या गोष्टी तिच्या खिशात ठेवायला दे दिलेल्या असायच्या. त्या दिवशी का मला सुचलं नाही किंवा माहीत नाही, पण कॅमेरा नव्हता. असो, मग स्नान करून आम्ही परत आलो आणि नाश्ता करून त्या दिवशी तिवारी लॉजपासून जवळच चौसष्ट योगिनी मंदिर आणि धुवाधार धबधबा आहे ते त्या दिवशी बघायचं ठरलं होतं. आणि अत्यंत म्हणजे विश्रांती होती, गडबड नव्हती कसली. तर सकाळी जेवणाच्या पूर्वी, प्रसाद जेवणाच्या पूर्वी चौसष्ट योगिनी बघायच्या आणि दुपारनंतर धुवाधार धबधबा, एवढाच त्या दिवशीचा कार्यक्रम होता. निघालो आम्ही चौसष्ट योगिनी बघायला. आणि एकूण जेव्हा मंदिराजवळ पोचलो तेव्हा बघितलं की तिथे दोन अडीचशे पायऱ्या आहेत. असं डोंगरच आहे जवळजवळ चढून बांधलेल्या छान पायऱ्या होत्या, पण खूप पायऱ्या आहेत. आणि काय माझ्या मनात आलं की मी म्हटलं मी नाही येणार, म्हणजे मला नाही चढायचं आहे, त्यामुळे मी बसमध्येच बसून राहिले.
आणि गेले नाही. पण मग असं कळलं की तिथे योगिनींच्या मूर्ती आहेत खऱ्या, पण त्या अत्यंत भग्नावस्थेत आहेत. एकूण एक्क्याण्णव मूर्ती आहेत, पण अगदी काहीच उत्तम अवस्थेत आहेत. त्याचे एक दोन ह्याचे फोटो नीताने आमच्या घेतले होते आणि मला फॉरवर्ड केले होते, पण माहीत नाही की आत्ता माझ्या स्टोरेजमध्ये ते नाही आहेत. आणि त्यात एक शिवकु म्हणजे शंकराचं कुटुंब होतं सगळं, नंदीवर बसलेले शंकर, पार्वती, कार्तिकेय, गणपती. ती सुंदर होती मूर्ती, कुठे भंगलेली नव्हती मी पाहिली म्हणजे फोटो पाहिले तेव्हा. पण योगिनींच्या मूर्ती भंगलेल्या होत्या. आणि मग वाटलं बरं झालं मी नाही गेले, कारण आपल्या देवदेवतांची विटंबनाच वाटते. ते पुरातन शिल्प आहे म्हणून ठीक आहे, पण खजुराहोच्या वगैरे मूर्ती असतात, म्हणजे त्या भग्न, कुठे नाकान तुटलेले काहीतरी वाटलं तरी ते ठीक आहे, पण ह्या देवींच्या मूर्ती आहेत ना, चौसष्ट योगिनींचं काय महत्त्व आहे आपल्याला, आपल्या सगळ्या किती आरत्यांमधनं आणि सगळ्यातून ह्याचा उल्लेख आहे. आता नुकताच टेंबेस्वामींचं जे टेंबेस्वामींनी गुरुप्रतिपदेला शैलगमन यात्रेचा दिवस असतो ना, उत्सव होतो सगळीकडे, गाणगापूरला, औदुंबर, नरसोबाची वाडी, नृसिंह सरस्वतींच्या शैलगमन यात्रा. तर आता त्या दिवशी त्यात उल्लेख आहे की त्यांनी सांगितलं की जे कोणी चौसष्ट योगिनींसकट माझ्या विमल पादुकांची पूजा करतील त्यांना असं असं काही प्राप्त होईल. तर इतकं त्यांचं महत्त्व आहे. आणि त्या भंगलेल्या पाहिच्या असं वाटलं बरं झालं नाही गेले. असो, पण जी गेली होती नीता, तिने त्यातला एक फोटो माझ्याकडे नेमका शिल्लक आहे. आणि तुम्हाला गंमत कळेलच पुढे की तो बरं झालं तो माझ्याकडे होता म्हणून मी फोटोत तरी ह्या गोष्टी बघू शकले. हे सगळं म्हणजे तिथनं दर्शन घेऊन सगळे आले आणि आम्ही तिवारी लॉजवर परत आलो जेवणाकरता. सु ही आमची संध्या तर अगदी खरंच सुगरण, तिने पाकातल्या पुऱ्या केल्या होत्या आणि इतरही सगळा प्रसाद, जेवण मस्त बनलं होतं. आम्ही जेवण घेतलं आणि विश्रांती अशी नसतेच जेवल्यावर, एक दहा मिनटं बसायचं. आणि काकांनी लगेच साधारण तीन वाजता चला आता धुवाधार धबधबा बघायला म्हटलं, तिथे निघालो. तिथेही जाईपर्यंत मला अंदाजच नव्हता हा धबधबा म्हणजे कुठे. तर तो आता चाललेल्या सगळ्या रस्त्याच्या कामांमुळे तोडफोड, एक छोटी नदी जाते तिथून, त्याच्यावर एक पूल बांधलेला होता आणि ते नदीचं पाणी सगळं सुकलेलंच होतं, अडवल्यामुळे असेल. आणि त्यातनं अगदी असे कातरणारे दगड आलेले दिसत होते सगळे. आपण तुम्हाला माहिती आहे भेडाघाटचं वैशिष्ट्यच ते आहे की दोन्ही बाजूचे आहेत ना ते असे कापून काढतील आपल्याला असे दगड आहेत, धारदार असलेले, कारण पाण्याच्या प्रवाहाच्या आणि झिजून झिजून धार झालेले त्याला, असे दिसत होतं सगळं दृश्य साधारण. पण तो धबधबा ज्या पुलावर हे उतरले लोक की आता इथून जायचं आहे धबधब्याशी, तिथून तो काही दिसत नव्हता. तिथून फक्त त्या धबधब्यापर्यंत, आणि तिथे काहीतरी एक मंदिरही होतं काही, किंवा साईटसीइंगची प्लेस होती म्हणा, तर तिथे जायला ट्रॉली केलेल्या होत्या, पण हे लोकं खालून चालत जायचे होते.
तर खाली उतरायला त्या पुलाला, पुलाच्या बाजूचे कट्टे, तुम्ही आता फोटो बघाल जेव्हा मी फोटो पाठवलेत की पुलाचे जो बार जे असतात त्यातले एका ठिकाणी बार निघाले होते. तिथला फोटो नाही माझा घेतला गेला, पण तिथून खाली उतरायचं जवळजवळ दी दीड पुरुष असं खाली उतरायचं होतं. आणि तिथे एकावर एक नुसते रचलेले दगड होते, जे पाय दिल्यावर हलत पण होते, म्हणजे असे पक्के बसवलेल्या पायऱ्या नव्हत्या. त्याच्यावरून उतरून काकांनी नेलं सगळ्यांना. त्यामुळे घाबरू नका, आमचे ते दोघं छोटे मुलं व्हॉलंटियर्स दंडाला धरून उतरत होते. मी प्रयत्न केला, पण मला पहिल्याच पायरीत माझ्या ढोपरात कळ आली आणि हे म्हटलं उतरताना उतरेन, पण परत हे उलटं चढताना एवढे उंच पाय कुठे टाकता येणार. तेव्हा ते सगळं मला अशक्यच वाटलं आणि मी म्हटलं छे, इथे मी येत नाही. ही दोन्ही साईटसीइंगची ठिकाणं खरं तर मी स्वतः पाहायला गेले नाही. मी त्या पुलावरच थांबले आणि काका म्हणाले की गाडी आहेच पुढे उभी. तिथे एक प्रदर्शन भरलं होतं पुलाच्या जवळच, म्हणजे पूल संपत येतो तिथे. आणि त्या खालीच्या काय ते वाळवंट होतं नदीचं, म्हणजे पाणी नसलेलं, तिथून वाट होती तिकडे त्या एक्झिबिशनमध्ये जायला. तर मी ठरवलं मी तिथे जाऊन बसेन, हे लोकं तोवर तिथे येतील. पण मग मी पुलावरच उभी राहिले, कारण आजूबाजूचा निसर्ग मला आणि निसर्गही आणि त्या ट्रॉलीज त्याचे सगळे फोटो मी घेत बसले. बाजूला तर असं म्हणजे ते पाण्याची अशी छोटीशी काय जलाशय लहान लहान असे आणि हिरवंगार पाणी दिसत होतं त्यात, आणि बाजूला मार्बल दिसत होता, कळत होता तो, आणि त्याला किती शार्प असू शकतो तो. तिथे एक माणूस उभा होता. मला वाटलं कसा बाबा हा इथे उभा राहिला आहे, जरा कुठे पडला तर अक्षरशः अंग सोलून निघेल असं. पण ते सगळं दृश्य मी माझ्या कॅमेऱ्यात टिपत होते आणि अक्षरशः सांगते की त्या अख्ख्या रस्त्यावर निर्मनुष्य रस्ता होता आणि काळं कुत्रं नव्हतं म्हणत नाही, कुत्रं होतं आणि त्याचा मी फोटो घेतला. एक गाडी पार्क झाली थोड्या वेळाने, एक अर्ध्या पाऊण तासाने. एक क्षण मनात चरचरला, पण एकट्या उभ्या होती तिथे, कुठली का गाडी थांबले कुठली कोणास ठाऊक, पण क्षणभरच तिकडे मी दुर्लक्ष केलं. आणि पाऊण एक तास झाल्यानंतर जवळजवळ मी निघाले उलटी चालत आणि त्या ब्रिजच्या टोकाला आल्यावर जे एक्झिबिशन होतं तिथे आत शिरले. तिथे लोकं वावरत होती भरपूर सारे, एक साठ पासष्ट स्टॉल होते आणि त्यात हँडीक्राफ्टच्या गोष्टी आणि लाकडात कोरलेले हेअर क्लिप्स आणि छोट्या माळा बिळा वेगवेगळ्या स्टोन्सच्या अशा सगळ्या गोष्टी होत्या. खूप सुंदर होतं एक्झिबिशन. ते बघत फिरत राहिले ही लोकं येईपर्यंत. आणि अजून त्याच्यापुढे अर्ध्या तासाने सगळे आमची गँग आली. मग सगळ्यांनीच तिथे काही ना काही खरेदी केली. तोवर साडेपाच सहा होत आले आणि त्या पण आम्ही थंडीच्याच दिवसात गेलो ना, काळोख होत होता लवकर, त्यामुळे आम्ही तिवारी लॉजवर परत आलो. आणि हा अख्खा दिवस वीस तारखेचा आमचा अशा पद्धतीनेच गेला. आणि आता दुसऱ्या दिवशी परत ह्याच घाटावर स्नानाला यायचं होतं. आणि तेव्हा मात्र मी लक्षात ठेवलं होतं आता काही करून मोबाईल आणि कॅमेराही न्यायचा आहे आणि उजाडेपर्यंत थांबून नक्की शूटिंग घ्यायचं आहे, एवढा मी निश्चय केला. आणि त्या रात्री सगळ्या थोडा वेळ आम्ही छान गप्पा वगैरेही मारल्या, कारण मोकळेपणा होता आणि लवकरच आम्ही झोपी गेलो.
आता दुसऱ्या दिवशी घाटाचं दृश्य काय आहे त्याचं मी व्हिडिओ घेतला आहे. तुम्ही, मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही सगळे खूपच तो एन्जॉय कराल, तुम्हाला खूपच आनंद मिळेल भेडाघाटची नर्मदा बघण्याचा.
आम्ही रोज नर्मदाष्टक म्हणतो, त्यातलं वर्णन अगदी इथे सगळं यथार्थ दिसतं. आत्तापर्यंतच्या सगळ्या घाटांमध्ये अशा खळाळत वाहणाऱ्या पाण्याचा घाट भेडाघाटला आहे आणि संथ अगदी वाळवंट आहे, नर्मदेचे गोटे खूप दिसतात आणि पाण्याचा तळ दिसतोय. अशा प्रकारचा प्रवाह नारेश्वरला आहे. नारेश्वरला त्या पाण्यात शिरून आंघोळ करता आली उभं राहून. इथं घाटात काठावर बसूनच करायला लागली. बघा तुम्ही इथून पाण्याच्या खालचे दगड दिसतायत, तो स्वच्छ असा. काय घेणार? हो हो थांबा आता.
एकवीस नोव्हेंबर ह्या दिवशी मात्र मी घाटावर मोबाईल घेऊन गेलो ते बरोबर. असंच पहाटे स्नान झालं, सगळ्यांची स्नानं उरकली, शिवपिंडीवर अभिषेक, आरती, दिवे लावणं सगळं छान झालं. <coughs> मी तिथे सरळ बसून एका बाकीची सगळ्या भगिनी निघूनही गेल्या, मी, स्मिता बाळ आणि देशपांडे ते आम्ही थांबलो होतो. आणि मी तिथे बसायलाही छान सोय होती. तिथे बसून मी जप, माझी गडावरची उपासना सर्व म्हटलं, उजाडेपर्यंत म्हणत राहिले आणि छानसं उजाडलं तेव्हा मी शूटिंग घ्यायला सुरुवात केली. तिथून मला हलावंसंच वाटत नव्हतं.
हा भेडाघाट, भेडाघाटचा नर्मदेचा घाट आहे. इथं आम्ही स्नानाला आलो आहे सकाळी साडेपाच वाजता. आणि बघा इतका निसर्गरम्य, शब्दच नाही आहेत माझ्याकडे. इथे एक छोटं शिवलिंग आहे. आम्ही आंघोळी झाल्यानंतर इकडे आत्ता दिवे लावले, कापूर आरती लावली, आरती म्हटली. पुढे खळाळतं पाणी आहे, मोठा घाट आहे. इथे सकाळी आत्ता सव्वा पाचला इथे खाली उतरून आम्ही सगळ्यांनी स्नान केलेलं आहे. व्यवस्थित बांधलेला घाट आहे सुंदर, त्यामुळे अत्यंत ह्या घाटाला सोपं झालं स्नान करायला. आणि पाणी भरपूर आहे. काल थोडं कमी होतं, आज अधिक जास्त पायऱ्या गेल्यात पाण्याखाली. इथे बसून आम्ही आंघोळ केली. भेडाघाटला जायचं असं किती दिवस होतं डोक्यात, आता अगदी सहजरित्या आणि तो भरपूर समाधानाने झाला, कारण एक दिवस आम्ही इथं राहिलो आहे. आज आता आमचा मुक्काम हलेल अमरकंटक करता.
सर्फसारखं पाणी आणि विशेष म्हणजे इतकं स्वच्छ आहे. तळ दिसतो, खाल खालच्या पायऱ्या दिसतील बघा तुम्हाला इकडे आतल्या आतल्या दगड. नको नको आत्ता. असं खळाळतं पाणी आहे सतत. तरी हे लोक म्हणतात की पुलाचं काम चालू म्हणून कुठे अडवलंय पाणी, म्हणून इतकं आहे. तर अजून दोन तीन पायऱ्या वर आलेलं असतं पाणी. सुंदर पक्षी आहेत. खूपदा ऐकलं होतं की बेडाघाटच्या नदीतून बोटीने प्रवास करताना मगरी दिसतात. तर आम्ही दोन दिवस घाटावर येतोय आणि स्वप्न वाटतंय की ती दिसावी, कारण ती दिसणं शुभ मानलं जातं. नर्मदा मैयाचं आहे ते असं मानलं जातं. इथून हलावंसंच वाटत नाही. का पाचच्या बाजूनी सूर्योदय आहे, पण सूर्य वर आला नाही आहे. आता इथे बसून आम्ही स्तोत्र म्हणू. इथे थोडंसं तांबडं फुटलंय, पण अजून सूर्योदय व्हायचा आहे.
भेडाघाटला म्हणे मगरी असतात असं पण खूप ऐकलं आहे. आणि आम्ही आपल्या सगळ्या तिघीजणी मगर शोधत होतो कुठे आपल्याला दर्शन झालं तर, कारण तिचं दर्शन शुभ मानतात म्हणून. पाण्यात, आणि पाण्यात इतके दगड होते ना की त्यांचे ते एवढे एवढे काळे दगड ना, ते मगरीचंच तोंड आहे की काय असं वाटायचं आम्हाला. सारखं भासवायचं की इथे मगर आहे, इथे मगर आहे, पण ती नसायचीच अक्षरशः. आणि पण तरीसुद्धा त्या पाण्याचा त खळखळतेपणा, सर्फसारखं पाणी आणि खाली दिसणारा तळ आणि अत्यंत स्वच्छ पाणी, म्हणजे ते कोणी तिथे येऊन निदान घाटावर कपडे बिपडे धुत नसावं, खराब करत नसावं, आणि त्यापेक्षा इतकं प्रवाही आहे ना, त्यामुळे दर न वळणारं पाणी तितकंच स्वच्छ तिथे. म्हणजे ह्या घाटावरनं मला हलावंसं वाटत नव्हतं खरं तर, पण सूर्य वर यायला लागला आणि काका तिकडे ओरडतील, कारण आता आम्हाला मात्र इथून निघायचं होतं अमरकंटक करता, त्यामुळे आवर्त घ्यावीच लागली आमची इच्छा आम्हाला तिघींची. पण आमचे तिघींचे पाय काही तिथून निघत नव्हते. आणि असं मनात आलं की आम्ही जेवढं काही अजून पुढे काही घाट बघायचे खरे बाकी होते, पण तरीसुद्धा असं वाटलं की आत्ता पण पाहिलेल्या प्रवासात ह्याचं नारेश्वर नारेश्वरला जे नदीत स्नान केलं, म्हणजे नदीचंच वाळवंट आणि संथ पाणी, अत्यंत संथ पाणी, पाण्यात आत शिरून आंघोळ करावं असं, आणि दिसणारा तळही, तिथे दिसणारे नर्मदेचे गोठे, ते लाल काळे खडे, आणि ते ते सगळ्यात संथ पाणी नारेश्वर आणि सगळ्यात खळखळतं पाणी भेडाघाट, असं मात्र माझ्या मनाला नक्की वाटलं. आणि हे स्नान करून आम्ही परत आलो. पु आज पुरी भाजीचा नाश्ता होता, तो केला आणि आम्ही अमरकंटककडे तिथून निघालो नाश्ता करून. पुढे साधारण दुपारी नेहमी आमची एकची जी वेळ असते, जेव्हा आम्ही विश्रांती घेतो, त्यावेळेत ह्या वेळेला मुंडकी नावाचं एक गाव होतं. त्या गावात काकांच्या ओळखीचे होते, म्हणजे अनेकदा प्रवास करूनच झालेले, कटरी म्हणून फॅमिली, त्यांचं आडनाव कटरी, त्यांच्या घरी आम्ही जेवलो. म्हणजे संध्यानीच बनवलेलं जेवण, पण तिथे त्यांच्या घरात बसून छान सावलीत, घर खूप मस्त होतं, गावचं टिपिकल मस्त घर होतं, गोठा होता. तुम्ही ते सगळं फोटोत बघणार आहात, ते सगळे फोटो मी घेतलेले आहेत. काळ्या तुळशीची नुसती बेटं होती, खरंच डोळे तृप्त झाले. मला माझ्या ताईची खूप आठवण आली, तिला ती तुळस आवडते, काळी तुळस, तिच्या दर एकादशीला विठोबाला आमच्या गल्लीतल्या हार घालते, तिला ती वेडी झाली असती ती बेटं बघून तुळशीची. आणि मुख्य म्हणजे घराच्या मागे मोहरीचं शेत होतं, छोटी छोटी पिवळी फुलं, अत्यंत सुंदर, एक मोठी विहीर होती त्यातच मध्ये असं. ह्या कट्टी जी काही फॅमिली होती त्यांची मुलगी सरपंच होती त्या गावची. आम्ही गेलो तेवढ्यात तिला भेटायला कोण मोठ्या व्यक्ती आल्या, तिच्या चेहऱ्यावर बघाल तर ती अगदी आदिवासी साधी, तिच्याकडे बघून वाटणारही नाही की सरपंच आहे, इतकी साधी होती. पण आलेले लोक असे सुटाबुटात गाड्यातनं उतरले आणि त्यांच्याशी भेटायला म्हणून आले होते. आम्ही बाहेर जेव्हा पडत होतो, परत निघत होतो, तेव्हा हे दृश्य आम्ही पाहिलं. आणि विशेष पाहिलं तिथे की त्यांचे जे सगळं घर होतं कौलारू, त्या कौलारू घरावर वेल, भोपळ्याचे वेल होते आणि असे मोठाले भोपळे लागलेले होते तिथे. त्यामुळे ते मोहरीचं शेत. हां, आणि अजून एक सुंदर गोष्ट आम्ही पाहिली, ते मोहरीचं शेत जिथे होतं तिथेच थोड्या भागात आपण मुंबईत, म्हणजे मुंबईत आम्ही मला वाटतं चारशे बिरशे रुपये डझनाने त्या किलो वजनात, किलोच्या वजनाने घेत असू, जे चेरी टोमॅटो येतात, एकदम छोटे छोटे टोमॅटो, तर ते तिथे त्यांच्या शेतात लागलेले होते. खूपच मन खुश झालं त्या घरात राहून. ते घरच आवडलं. कपडे वाळत घालायला आम्हाला भरपूर दोऱ्या लावायला जागा होती आणि सगळ्यात पहिलं तुळशीच्या पेटाने म्हणजे भयंकर मी खुश झाले असो. आणि मग तिथून ह्या म्हणजे भोजन करून आम्ही त्या घरातून निघालो. जेव्हा आम्ही निघालो पुढे अमरकंटककडे जाईपर्यंत, जाईपर्यंत म्हणता येणार नाही, जबलपूरपर्यंत वगैरे वाटेत सगळीकडे पंतप्रधान आवास योजनेतली घरं ती बनताना दिसत होती लाईनीत. आणि त्या दिवशी त्या सरपंचांच्या घरात त्या बोलल्या पण की इथे सगळ्यांना ती घरं बनवून मिळत आहेत हातात. म्हणजे पंतप्रधानांची योजना चांगल्या प्रकारे कार्यरत होत होती असं आम्हाला तिथे दृश्य दिसलं. नंतर अमरकंटकपर्यंतचे अंतर खरं तर खूपच होतं आम्हाला जायचं. त्यात वाटेत जबलपूर, खमरिया म्हणजे ऑर्डिनन्स फॅक्टरी आहे तिकडे, ते कुंडम, शाहूपुरा, विक्रमनगर, मुंडकी घाग म्हणून अजून दुसरं गाव तिथे, धनामार, बे बेनीबारी, राजेंद्रगाव, अजून कुठलं पौंडकी, अशीही गावं लागली वाटेत जी दिसत होती नावं, ती करत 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 आम्ही अमरकंटकला पोचलो. अमरकंटकला पोचेपर्यंत काळोख झालेलाच होता, थंडी होती चांगल्यापैकी. आणि जिथे आम्ही उतरलो म्हणजे ज्या सियाराम बाबांच्या आश्रमात आम्ही शांती कुटीर मला वाटतं त्याचं नाव, तिथे राहणार होतो, त्याच्या अलीकडेच मेन रोड होता. तिथे काही गरम कपडे विकायला वगैरे एक छान प्रॉपर दुकान होतं, आपल्या शहरात असावं तसं. आणि त्याच्या बाजूला एक चहाचा दुकान होतं, टपरी नाही, बऱ्यापैकी मोठं. तिथे आम्ही सगळ्यांनी चहा प्यायला आणि मला अख्ख्या प्रवासात पहिल्यांदा एक उत्तम चहा प्यायला मिळाला. आम्ही दोन दोन कप चहा पिऊन घेतला आणि उद्या सकाळी स्नानानंतर इथेच येऊन चहा नक्की प्यायचा असं ठरवून आम्ही आश्रमात शिरलो. हा आश्रम सियाराम बाबांचा आश्रम. समोर खूपच मोकळं, अत्यंत मोकळं असं मैदान होतं. रस्त्याच्या पलीकडे म्हणजे त्या आश्रमाचं मुख्य मेन गेट, तिथून रस्त्याच्या पलीकडे छान रुंद रस्ता आणि त्या रस्त्याच्या समोर लगेच घाट होता. पुढे तिथे घाटच होता, आडवी जाणारी नदी आणि समोर सियाराम बाबांचा आश्रम. आम्ही दारातून जेव्हा आत शिरलो तेव्हा बाजूला छोटी छोटी मंदिरं, थोडं पुढे गेलं तर एक मोठा आश्रमाचा हॉल, बांधकाम इतकं सुंदर आहे आश्रमाचं. आणि जी मूर्ती आहे रामाची, एक रामलल्लाचं मंदिर आहे, रांगटा राम आहे आणि त्याच्यासमोर हनुमंत आहे आणि अगदी संपूर्ण एक मारवाडी स्टाईलनी असं डेकोर, जैन मंदिरात आपण जातो ना, काचांचं डे सगळं डेकोरेशन जे असतं तशा प्रकारचं सजवलेलं ती दोन्ही मंदिरं होती. त्याच्यापुढे एक मोठा सत्संग हॉल आणि खूपच ते बघून प्रसन्न वाटलं. संध्याकाळी आम्ही नुसतेच घाटावर जाऊन फिरून आलो, म्हणजे परत आल्यावर काळोख झाला होता तरी होत आला होता तरीसुद्धा. पण लक्षात आलं की घाटावर आम्हाला पाणी खूपच स्वच्छ वाटलं. का असेल बरं? मग असं वाटलं अमरकंटकला सगळे येतातच ना काही करून, म्हणजे जास्तीत जास्त परिक्रमावासी या ठिकाणी येतात आणि स्नान करतात. आता ह्यांना ना खरं तर प्रबोधन करायची गरज आहे असं पण लगेच तेवढ्यात मनात एक मन वळवळलं माझं. आणि तरी पण असंही मनात आलं की पाणी घेऊन घरी जावं आणि स्नान करावं, पण आता उद्याचं उद्या, उद्याचा विचार आपण उद्या करावा असं म्हणून आम्ही परत आलो आश्रमात. सियाराम बाबांच्या आम्हाला ज्या खोल्या दिल्या होत्या त्याही ठीक होत्या, बऱ्यापैकी होत्या, व्यवस्थित कॉट होती झोपायला, अटॅच्ड होतं बाथरूम, संडास वगैरे. आणि आम्हाला सं सगळ्यांना संध्याने घेवडा सोलायला दिला, तर तिला कधी दुसऱ्या दिवशी करायचा होता. मग तो एकत्र घेवडा सोलता सोलता आमच्या प्रभुदेसाई बाईंनी स्वतः रचलेलं देवीचं भजन म्हटलं. आणि आमच्या देशपांडे ताईंनी त्या दर दिवशीच वाचायच्या मोबाईलवरून गोंदवलेकर महाराजांचं त्या दिवशीचं प्रवचन वाचलं. आणि ह्या मंदिरात संध्याकाळी आम्ही जास्त फिरून घेतलं, कारण मग दुसऱ्या दिवसानंतर आम्हाला माई मायका बगीचात म्हणजे नर्मदेच्या उगमाशी जायचं होतं ना, तर त्यामुळे रात्रीच आम्ही त्यांचं तिथे अजून काय काय आहे बघितल्यावर असं लक्षात आलं की ह्या मंदिरात शांती कुटीरच नाव आहे आश्रमाचं, इथे पुस्तकं होती विकायला. म्हणजे नर्मदा परिक्रमेचे तीनही मार्ग, सडक मार्ग, बस मार्ग आणि काठाकाठाचा जो मार्ग असतो, नंतर त्या सगळ्या रूटवर असलेल्या सगळ्या मर मंदिरांची माहिती आणि आश्रमांची माहिती, कुठे कुठे सदावर्त मिळण्याची ठिकाणं आहेत त्याची पण माहिती की अमुक ठिकाणी तुम्हाला सदावर्त मिळेल, अशा प्रकारची माहिती असलेलं पुस्तक होतं. ते मी विकत घेतलं. परत मी पायी परिक्रमा करेन नाही माहीत नाही, पण म्हटलं असू दे, माहितीचं कुणाला हातात देता येईल दाखवायला, म्हणून ते पुस्तक विकत घेतलं. आणि तिथे ह्या सियाराम बाबांची पण एक मूर्ती होती, म्हणजे एक मंदिर होतं तिथे सियाराम बाबांची मूर्ती होती. तर त्यामुळे माझा असा समज झाला की हे बाबा नाही आहेत. पण पुढे जाऊन पुढच्याच वर्षी जेव्हा मी इंदोरला भारतीताईंच्या नर्मदालयात गेले, आधी मी खरगोनच्या वेळेला त्या ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्यावेळेला भारतीताईंनी आम्हाला त्यांनी ज्या शाळा तयार केल्या आहेत तिथे आम्हाला खास जीपमधनं नेलं होतं. त्यात भट्टीहाण म्हणून गाव होतं आणि त्या भट्टीहाण ते तर इतकं निसर्गरम्य शब्द नाहीत आत्ता माझ्याकडे, पण त्या भट्टीहाणला ह्यांची शाळा म्हणजे अक्षरशः नदीच्या काठावर होती. जरा हाय डोंगर डो डोंगराची चढण, तिथे मग शाळा, शाळेत आदिवासी मुलं किती चार चार वर्षाची, पण इतकी शिस्त. आम्ही शिरवल्यावर आपण कसे नमस्ते बाई, मुलं कशी उठून उभी राहतात, ही बसलेली मुलं उठून उभी राहिली, बसली आणि त्यांनी रामरक्षा म्हणून दाखवली आम्हाला. संस्कृत श्लोक इथे भारतीताईंनी त्यांच्या सगळ्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना टेंबे स्वामींचे सगळे जे संस्कृत श्लोक आहेत ना, संस्कृत छोटी छोटी स्तोत्र आहेत, ती सगळी या मुलांना पाठ हो. म्हणजे त्यांची भाषा खरी निमाडी संपूर्ण, तरी मुलं कशी काय शिकतात. भारतीताईंना तर मनातल्या मनात दंडवत घालावे. पण सांगायचा हेतू की त्या भट्टियांना मला ह्या सियाराम बाबांचं दर्शन झालं तेव्हा मला कळलं की he is alive, ते आहेत आत्ताही. सत्त्याण्णव वय असलेला, आता ते तर अजून वाढलं, सत्त्याण्णव वय असलेला हा ऋषीसारखा माणूस, वर केसाचा चंबू बांधलेला ऋषींसारखा, सगळ्या अंगभर भस्म, फक्त लंगोटी, अत्यंत कृश शरीर, मौन, एकही शब्द बोलत नाहीत आणि सतत रामचरित मानस वाचतात. एवढं मोठं जाड पुस्तक, जाड भिंगाचा चष्मा, एका कॉटवर बसलेले ते. आणि किती दहा बाय दहाची खोली असेल एवढी कुटी, तिथे आजूबाजूला लोकांनी येऊन बसायचं, दर्शन घ्यायचं, दोन मिनटं थांबायचं, निघताना चहा घ्यायचा त्यांचा तो गाजलेला, म्हणजे जो सिद्धी आहे त्यांच्याकडे म्हणे की त्या सिद्धीने चहा तो संपतच नाही. एक किटली ठेवलेली असते, काही तुम्हाला बनवताना दिसणार नाही, पण तो आपला किटली उचलली की छोट्या कपात चहा येतो. आणि तुम्ही त्यांना किती हजारो रुपये दिलेत तरी ते फक्त त्यातले दहा रुपये घेतात आणि उरलेले परत करतात. कुणाकडूनही दहा रुपयाच्यावर पैसा घेत नाहीत. आणि त्याचंही कारण सांगतात की देणाऱ्याचा जो भाव असतो तो भाव पोचला जावा, त्याला दानाचं पुण्य घ्यावंच वाटतं, म्हणून मी ते दहा रुपये घेतो. असं असून त्या सियाराम बाबांचा इतका मोठा तिथे आश्रम आहे, कसं काय त्यांचा कारभार चालत असेल मला काहीच माहीत नाही. पण फार सुंदर जागी आम्ही इथे राहिलो. आता दुसऱ्या दिवशी मायका बगीचा आणि नर्मदेचा उगम बघायचा आहे, ओटी भरायची, हे सगळे सुंदर स्वप्न बघत आम्ही झोपी गेलो. स्वयंपाक तर तिचा काय म्हणजे सांगायलाच उल्लेख करावाच वाटतो. वांग्याचा मस्त रस्सा, पोळ्या आणि पुलाव असा मेनू त्या दिवशी केलेला होता संध्याने, तो आम्ही खाल्ला. हे सगळं कांदा लसणीशिवाय बरं का. आणि सगळ्यांनी विश्रांती घेतली. आता बावीस तारखेला काय होतं आणि अमरकंटकची यात्रा दर्शन जे आहे ते आपण बघूया उद्याच्या भागात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.